मागील नगराध्यक्षांचा कार्यकाळ एवढा काही समाधानकारक नाही झाला. त्याच्यामध्ये शहराला जे मुख्य लोकांची मागणी होती की आम्हाला नियमित पाणी पुरवठा करा, ते पाणी पुरवठा करण्यामध्ये ते अपयशी ठरलेले. सांगायचं झालं तर या ठिकाणी मुख्य अधिकारी महेशरावजी गायकवाड होते. त्यांनी या ठिकाणी जो मुख्य बाजारपेठेतला मेन रोडचा रस्ता आहे त्या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे त्यांनी, असं खराब वगैरे म्हणता येणार नाही त्या कामाला. परंतु ज्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होता त्या प्रमाणामध्ये कामं जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही.
मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अर्जुन बाप्पा गायकवाड आहेत. या ठिकाणी पूर्ण किल्ले धारूर शहरामध्ये साधारणतः चौरंगी ते पंचरंगी निवडणूक होईल असा अंदाज सर्वसाधारण नागरिकांतून व्यक्त केला जात आहे. त्यापैकी अगदी स्पष्ट बोलणारे जे नेतृत्व आहे असे अर्जुन बाप्पा गायकवाड आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी आपण त्यांना प्रथम SP LIVE मराठीमध्ये आणि जेएम News मध्ये आपले स्वागत बाप्पा.
धन्यवाद.
या ठिकाणी जे काही धारूर शहरामध्ये एक ऐतिहासिक शहर म्हणून या किल्ले धारूर शहराची ओळख आहे आणि महाराष्ट्रात अनेक गडकिल्ले आहेत, त्यापैकी या बीड जिल्ह्यामध्ये किल्ले धारूर शहर नामांकित आणि ऐतिहासिक शहर आहे. या शहराचा विकास खुंटला गेला आहे असं आपल्याला वाटतं, कारण याच्या मागचे काय प्रमुख कारणे आहेत?
या शहराचा विकास खुंटला असं म्हणता येणार नाही. पाठीमागल्या काळामध्ये काही 8-9 वर्षापूर्वी या शहरामध्ये प्रामुख्याने अनेक कामे झाली. त्यामध्ये कोर्टाची इमारत असेल, त्यामुळे ग्रामीण रुग्णालय असतील, त्यामध्ये तुम्हाला सांगतो की आपलं क्रीडा संकुलन असेल किंवा नगर परिषदेची इमारत असेल, शॉपिंग सेंटर असेल, हे जे कामं या ठिकाणी प्राधान्याने झालेले आहेत आणि हे कामं करताना आमचं त्यामध्ये बरंचसं योगदान आहे. आता या ठिकाणी जी ग्रामीण रुग्णालयाची इमारत झाली त्यावेळेस पालकमंत्री डॉक्टर विमलताई मुंदडा होत्या, त्यांच्याकडे आरोग्य विभाग होता, आरोग्य कॅबिनेट मंत्री होत्या, तर त्यांना भेटून आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी धारूरला ग्रामीण रुग्णालयाची इमारत नव्हती, तर ती इमारत आम्ही या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी ती इमारत या ठिकाणी उभा करण्याचं काम केलं. वकील संघानं आणि या ठिकाणच्या सर्व नागरिकांनी मिळून या ठिकाणी मान्य त्यावेळेस जयंतरावजी पाटील साहेब यांच्याकडे विधी व न्याय विभाग होता आणि जयदत्त अण्णा क्षीरसागर हे मंत्री होते, तर त्यांना भेटून या ठिकाणच्या शिष्टमंडळाने आम्ही त्यावेळेस या ठिकाणी कोर्टाची इमारत मंजूर करून घेतली आणि आज ती इमारत तुम्हाला पूर्ववत झालेली बघायला मिळते. या ठिकाणी कर्मचाऱ्याचे दवाखान्याचे क्वार्टर असतील, हे प्रकाशदादा सोळंके यांच्या काळामध्ये झाले. असं जिथं ज्यांनी काम केलंय आपण त्याचे नाव घेणारा मी एक व्यक्ती आहे. मी असं म्हणणार नाही की सगळं आम्ही केलं किंवा अनेकांनी केलं, ज्यांनी काम केलं त्यांना त्याचं श्रेय देणारा मी एक कार्यकर्ता आहे. परंतु या ठिकाणी आपण जो प्रश्न उपस्थित केला की धारूर शहरामध्ये विकास दिसत नाही, त्याचं कारण आहे की धारूर शहरामध्ये जे मुख्य बाजारपेठ आहे त्या ठिकाणची काय दुरवस्था होती आपल्या सर्वांना माहिती आहे. आज बाजार तळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, त्याची दुरवस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जे सगळ्या प्रभाग नवीन जे वस्त्या झालेल्या आहेत त्यामध्ये शिक्षक कॉलनी असेल, प्रतिभा नगर, नाथनगर, अशोकनगर, वैद्यनाथ नगर, लक्ष्मीनगर आजीजपुरा व त्याच्यानंतर कादरीबाग या भागामध्ये अत्यंत दलदलीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं त्या ठिकाणच्या गटर नाल्या अशा गच्च पाण्याने भरलेल्या आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत, रस्त्यावर घाण आहे आणि सिमेंट रोड नाही. सिमेंट रोडची छातुरमातुर केलेले होते मागच्या काळात काही नगरसेवकांनी, ते सगळे उखडून गेलेले आहेत. त्यामुळे धारूर शहरामध्ये सगळे घाणीचे साम्राज्य झालेलं आहे आणि जिकडे तिकडे बघितलं तर आपल्याला कुठेही असं असं भरीव असं काम दिसत नाही. त्यामुळे नागरिक धारूरकरांच्या मनामध्ये यावेळेस असं प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण जे माग प्रतिनिधी निवडून दिले ते चुकीचे दिलेत, अशा प्रकारचा भ्रम धारूरकरांचा झालेला आहे. आणि आज मी ज्या बी प्रभागामध्ये जातो त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला असतील, नागरिक असतील, म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात आणि माझ्याकडे हे प्रश्न उपस्थित करतात आणि ते मला म्हणतात की बाबा की आता तुम्ही अध्यक्षपदाची निवडणूक लढवा, आम्ही सर्व तुमच्या पाठीमागे राहणार आहेत. म्हणून या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारच्या आमच्या जर ताब्यात नगर परिषद दिली तर आम्ही नगर उत्थान योजनेअंतर्गत धारूर शहरामध्ये भूमिगत गटार योजना असेल, रस्ते असतील, त्यामध्ये पाईपलाईनचा कुंडलिकाचं जे अर्धवट काम पडलंय ते काम आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. या ठिकाणी किल्ले धारूर हे किल्ल्याचं नाव आहे. भारतीय पुरातन खात्याकडून माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना आम्ही एक पत्र दिलेले की या किल्ल्याला दुरुस्तीसाठी किमान 100 कोटी रुपयाची मागणी आम्ही या ठिकाणी मी खासदार बजरंग बाप्पा यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी भारतीय पुरातन खात्याकडे याचा पाठपुरावा करून लवकरच आपल्याला किल्ल्याला निधी मिळवून देतील. या ठिकाणी जो आता घाट धारूर शहरातून जो घाट जातो राष्ट्रीय महामार्गाचा, त्यासाठी सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी 2100 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून त्याचा आता निविदा निघण्याचं काम सर्वे झालेलं आहे. निविदा काढण्याचं काम बजरंग बाप्पाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि ते काम आता लवकरच सुरू होईल. म्हणून मला या ठिकाणी एकच सांगायचं की आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाहीत, आम्ही फक्त विकासाचं राजकारण करतो. आणि मी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं काम करतो. त्यामध्ये आमचे खासदार बजरंग बाप्पा असतील, त्यामध्ये आमचे नेते मोहनदादा जगताप असतील किंवा अन्य नेते मंडळी या जिल्ह्यातले असेल, हे सगळे आम्ही एकत्र असं काम करणार आहेत. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचे अनेक जे प्रश्न या धारूर शहराचे आहेत, आम्ही आमच्या या नेत्यांच्या माध्यमातून आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार आम्ही प्रस्ताव टाकून एक सक्षमपणे काम करण्याचा आम्ही या ठिकाणी पर्याय धारूर शहराच्या जनतेपुढे ठेवलेला आहे. आणि धारूर शहरातली जनता आज एकवटली आहे आणि संपूर्ण संपूर्ण जनता म्हणणार आहे, म्हणता येणार नाही, परंतु या ठिकाणी आमच्या विचाराचे आणि एक सुज्ञ नागरिक, व्यापारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, या ठिकाणचे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते असतील, सामाजिक संस्था असतील, या सगळ्या संस्थेचा आणि याचा मला या ठिकाणी वाढता पाठिंबा आम्हाला मिळत आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता 5 ते 6 तारखेला या महिन्याच्या लागण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जोरात तयारीला लागलेलो आहोत. सर्व प्रभागाचे 10चे 10 प्रभागाचे उमेदवार निवडीचं काम आमचं जवळपास पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आम्ही ही निवडणूक येणाऱ्या नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि तुमच्या माध्यमातून जनतेला हा संदेश देतो.
होणारी जी निवडणूक आहे ती आपण महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात की की इतर सहकारी पक्षाला काही संधी मिळणार आहे या ठिकाणी नगरसेवकासाठी, कशा प्रकारे पुढील काळ राहणार आहे?
तसं जर कोणी पुढे आलं तर आम्ही म्हणजे कुठल्या आमच्या मित्र पक्षाचे लोक असतील किंवा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे काही कार्यकर्ते असतील, त्यांना आम्ही त्यांच्या वार्डामध्ये ज्या प्रभागामध्ये त्यांचं प्राबल्य आहे त्यांना आम्ही या ठिकाणी प्राधान्य देणार आहे.
या killer Dharur शहरामध्ये पाठीमागचा जर काळ पाहिला तर मागील अनेक वर्षे शासनाकडे ही नगर परिषद होती. या काळात झालेले जे काही विकास कामे आहेत त्या कामाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे काम झाले आहेत, यामध्ये काही निकष झाले आहे का व्यवस्थित कामे झाले आहेत?
या ठिकाणी सांगायचं झालं तर या ठिकाणी मुख्य अधिकारी महेशरावजी गायकवाड होते. त्यांनी या ठिकाणी जो मुख्य बाजारपेठेतला मेन रोडचा रस्ता आहे त्या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे त्यांनी, असं खराब वगैरे म्हणता येणार नाही त्या कामाला. परंतु ज्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होता त्या प्रमाणामध्ये कामं जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाहीत.
जे काही मागील नगराध्यक्ष होते त्यांचा कार्यकाळ कशा प्रकारे पाहिला आपण त्या कार्यकाळाकडे?
मागील नगराध्यक्षांचा कार्यकाळ एवढा काही समाधानकारक नाही झाला. त्याच्यामध्ये शहराला जे मुख्य लोकांची मागणी होती की आम्हाला नियमित पाणी पुरवठा करा, ते पाणी पुरवठा करण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. महाराष्ट्रात ज्या ज्या काही निधी विविध म्हणजे नगर परिषदेचे जे हेड असतात त्याच्यामध्ये सुवर्ण जयंती असेल, रस्ता अनुदान असेल, दलित वस्ती असेल, त्यामध्ये नगर उत्थान असेल, 14वा वित्त आयोग असेल, 13वा वित्त आयोग असेल, त्यामध्ये जे म्हणजे दलित वस्ती असेल, दलित उत्तर असेल, या हेडचा विविध हेडचे म्हणजे पैसे या ठिकाणी आपल्याला राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नगर परिषदेला येतात, तर ते निधी आणण्यामध्ये नगराध्यक्ष अपयशी ठरले आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या ठिकाणी काम उभा करता आलं नाही. या ठिकाणी बराचसा निधी महाराष्ट्र शासनाला परत गेला. या ठिकाणी एक प्रामुख्याने सांगायचं झालं तर 2 कोटी रुपये आपल्या या ठिकाणी बसस्थानक, नवीन बसस्थानक बांधण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला आले होते. बांधकाम परवाना न दिल्यामुळे नगराध्यक्षांनी ते 2 कोटी रुपये परत गेले. त्यानंतर या ठिकाणी जनावरांच्या दवाखान्याकरता एक 75 लाख रुपयाचा निधी जिल्हा परिषद मार्फत आला होता, त्यालाही बांधकाम परवाना माननीय नगराध्यक्ष महोदयांनी दिला नाही. ते 75 लाख रुपये सुद्धा परत गेले. त्याच्यामुळे या डॉक्टर स्वरूप हजारे जे नगराध्यक्ष होते, मी त्यांचं नावच घेतो ना स्पष्ट, ते माझे मित्रच आहेत, तर ते त्या ठिकाणी हे काम करण्यामध्ये ते अपयशी ठरले. त्यांच्या मनामध्ये काय होतं कळालं नाही. आम्ही तर सभागृहामध्ये त्यांना एवढा काही कधी प्रकारानं विकास कामाला कधीच विरोध केला नाही आणि माझा तर कुठलाही एक तक्रारी अर्ज सुद्धा नगर परिषदेमध्ये नाही. या ठिकाणी मी सांगतो, त्यांनीच एक बऱ्याच याचिका दाखल केल्या होत्या की या विविध योजनेच्या, म्हणजे प्रथम कुठली योजना आली तर ते आधी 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 औरंगाबाद संभाजीनगर हायकोर्टात जाते आणि तिथं निकाल लागून पुन्हा इथं गावामध्ये शहरामध्ये येते. अशा प्रकारचं त्यांचं काम आहे.
बाप्पा, या ठिकाणी एकूण मतदार किती आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला killer Dharur शहरवासियांची साथ मिळाली या निवडणुकीमध्ये पुढे?
या ठिकाणी आता प्रारूप मतदार यादी 31 तारखेला प्रसिद्ध झाली. त्या यादीला अनुसरून 10 प्रभागाचं जर मतदार बघितलं, 18,910 मतदार या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी हे सगळेच मतदार या ठिकाणी जवळपास 80% मतदान येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये रोष आहे, त्यामुळे लोक जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेली आजच दिसत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू आजच घसरलेली आहे आणि आम्ही उमेदवार सक्षम उभा या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये उभा करण्याचं काम या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. या उमेदवारीमध्ये आम्ही उच्च शिक्षित आणि नवीन तरुणांना संधी दिलेली आहे, ज्यांचा की कसलाही त्यांना राजकीय वारसा नाही, काही नाही, असे ज्यांना की या शहराचा विकास करायचा आहे आणि एक सामाजिक बांधिलकी करून या शहरासाठी चांगलं काम करायचे असे आम्ही तरुण सगळे, मग त्यामध्ये तरुण मुली तर त्या बऱ्याचशा आहेत, त्यामुळे तरुण चेहऱ्यांना 90% तरुण चेहऱ्याला संधी आम्ही उमेदवारीमध्ये या ठिकाणी दिलेली आहे.
कुठलं विजन घेऊन आपण बाप्पा या निवडणुकीला आज सामोरे जाणार आहात?
एकच आहे आमचे किल्ले धारूर शहराचा विकास आणि किल्ले धारूर शहराला नियमित पाणी पुरवठा, किल्ले धारूर शहरामध्ये झालेली दुरवस्था, किल्ले धारूर शहराचं झालेले विद्रुपीकरण आणि किल्ले धारूर शहरामध्ये असलेली सर्व बाबतीमध्ये लोकांची नागरिकांची असलेली नैराश्य हे सगळं दूर करण्याकरता आणि एक चांगलं आणि सक्षम प्रशासन या ठिकाणी उभा करण्याकरता, कारण नगर परिषदेमध्ये आपण पाहिलं किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, घरकुलामध्ये भ्रष्टाचार आहे, रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झालाय, सगळे काम अर्धवट आहे, कुंडलिकाचं काम अर्धवट आहे, शॉपिंग सेंटरचं काम अर्धवट आहे, तलाव संवर्धनाचं काम अर्धवट आहे. या ठिकाणी हुतात्मा स्मारकाचं गार्डन आहे, ते त्या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष असताना विकसित केलं होतं, ते पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे. हे सगळे काम करण्याकरता आम्ही जनतेच्या समोर जाऊन या ठिकाणी हे सगळ्या कामाची माहिती जनतेला देऊन आम्ही या ठिकाणी जनतेच्या समोर या निवडणुकीला जाणार आहेत.
या ठिकाणी किल्ले धारूर शहराचा सर्वांगीण विकास हे ध्येय घेऊन माननीय अर्जुन बाप्पा गायकवाड हे जनतेला सामोरे जाणार आहेत. या ठिकाणी JM news सोबत SP live Marathi, Manoj Jagtap, Govardhan Patel, killer Dharur, Beed.
Hello.